हॅलो नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या लाडक्या बहिणींकडून 4500 रुपये परत घेतले जाणार, वसुली सुरू होणार असं भरपूर जण विचारत होते की परत पैसे घेतले जाणार का, काय होणार त्यांच्यासोबत, की म्हणजे जे या योजनेसाठी अपात्र होते तरी सुद्धा त्यांनी फॉर्म भरून पैसे मिळवलेले आहेत, असे भरपूर कमेंट्स होत्या की त्यांच्याकडून पैसे परत घेतले जातील का, याच्यावरती शासन काय ऍक्शन घेणार आहे का, तर असे भरपूर कमेंट्स होत्या. तर सर्व कमेंटचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर सर्वात पहिल्यांदा शासनाचा निर्णय काय आहे ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर व्यवस्थितपणे सर्वात पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेसंदर्भातील शासन निर्णय बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे ते अगोदर समजून घ्या. 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच सर्वसामान्य महिला यांना या योजनेतून लाभ म्हणजे त्यांना थोडीफार मदत मिळावी हा या योजनेचा उद्देश आहे. ठीक आहे, त्यासाठी ही योजना राज्य सरकारने लागू केलेली आहे. त्यानंतर बघा, ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना आर्थिक सहाय्य करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हा आहे की या योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुमचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्याच्यानंतर बघा, ज्या महिलांना शासनाच्या इतर योजनेतून 1500 रुपये व त्यापेक्षा जास्त लाभ आधीच मिळत आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी एक महत्त्वाची अट सुद्धा शासनाकडून घालण्यात आली होती. तर बघा, ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा GR आलेला होता त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ज्या महिलांना अगोदर दुसऱ्या योजनेतून 1500 पेक्षा जास्त रुपयांचा लाभ मिळत आहे अशा महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. ऑलरेडी त्यांना सरकारकडून त्या योजनेच्या लाभार्थी आहेत कोणत्या तरी, ठीक आहे, तर अशा महिला अपात्र आहेत असं स्पष्टपणे GR मध्ये म्हटलं होतं. त्याच्यानंतर बघा, संजय गांधी निराधार योजना व ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील तर त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार का, असं भरपूर जण विचारत होते. तर बघा, हे पूर्णपणे आता याच्यावरती सरकार काय ऍक्शन घेतं हे पूर्णपणे गव्हर्नमेंटवरती डिपेंड आहे. पैसे वसूल सुद्धा केले जाऊ शकतात याची सुद्धा शक्यता आहे, कारण की PM किसान योजनेच्या वेळेस तुम्हाला माहित आहे की त्यावेळेस सुद्धा असं काही प्रकार घडला होता PM किसान योजनेमध्ये, तर त्यावेळेस सुद्धा पैसे वसूल केले होते, हे तुम्हाला माहित आहे, नोटीस पाठवून वसूल केले होते. तर आता हे पूर्णपणे सरकारवरती डिपेंड आहे, कारण की ही जी योजना आहे ही लाडकी बहीण योजना आहे, याच्यातून सर्व महिलांना लाभ मिळावा असं सरकारचं उद्दिष्ट आहे किंवा या योजनेमागचा हेतू आहे. त्याच्यामुळे चान्सेस आता पूर्णपणे हे सरकारवरती डिपेंड आहे की ते यावरती काय ऍक्शन घेतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जातील का, हा प्रश्न वारंवार विचारला जात होता. कोणत्या महिलांना पैसे परत करावा लागेल, आता याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहूया. तर सर्वात महत्त्वाचा, कोणत्या महिला अपात्र आहेत, पात्र आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाखो महिलांना आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये देण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये मागील झालेल्या सातारा जिल्ह्यातील एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे तब्बल 30 ऑनलाईन अर्ज सादर केले होते आणि त्यामधील 26 अर्ज हे मंजूर होऊन त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते. सरकार या योजनेमध्ये नवीन नवीन बदल करत आहे. काही ठिकाणी तुम्हाला माहित आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये गैरप्रकार वगैरे घडलेला होता, त्याच्यामुळे आता सरकारने नवीन अशी ही अट घातलेली आहे किंवा नवीन निर्णय केलेला आहे की आता तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन तुम्ही स्वतःचा फॉर्म तुम्ही स्वतः भरू शकत नाही. फक्त अंगणवाडी सेविकांना अधिकार दिलेला आहे फॉर्म भरण्याचा, कारण की हे सर्व गैरप्रकार रोखण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे महिला आहेत ज्या शासनाच्या पात्रतेमध्ये बसत नाहीत, परंतु त्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहे आणि त्यांना या योजनेचा पैसा पण मिळाला आहे. या संदर्भात सरकारकडून अपात्र अर्जांची तपासणी करणे लवकरच सुरू करणार आहे. आता सरकार काय करणार याच्यावरती कोणते कोणते अर्ज अपात्र होत आहेत त्यांची तपासणी केली जाणार. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आणि जर महिला शासनाच्या नियमांचे पालन करता करता या योजनेचा लाभ घेत असल्यास अशा महिलांकडून हे पैसे घेतले जाणार आहे. तर कोणकोणत्या महिलांकडून पैसे घेतले जाणार आहे, त्याचे कारण काय आहे, संपूर्ण माहिती आपण पुढे पाहूया. म्हणजे ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्याकडून घेतले जाऊ शकतात याची शक्यता आहे. ठीक आहे. हे पूर्णपणे सरकारवरती डिपेंड आहे की ते काय ऍक्शन घेतात. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता. राज्यातील विधवा, विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील, ही पात्रता बघा. त्यानंतर बघा, महिलेचे जे वय आहे ते 21 ते 65 वयोगटातील असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे अनिवार्य आहे. अर्जदार महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. जर असं तुमचं असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात GR नुसार. ठीक आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अपात्रता बघा. अर्जदार महिलेचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास 3 महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार. ठीक आहे. त्यानंतर बघा, असल्यास महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार. अर्जदार महिलाच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असल्यास ती महिला सुद्धा अपात्र ठरणार. महिला जर इतर राज्यातील असेल अशा संदर्भात महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, अपात्रतेसाठी काय आहे. ठीक आहे. तर बघा, शासनाच्या इतर योजनेमार्फत 1500 पेक्षा जास्त आर्थिक मदत घेत असल्यास अशा पण महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. म्हणजे समजा तुम्हाला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेमधून तुम्हाला जर 1500 रुपयेपर्यंत मिळत असतील किंवा त्यापेक्षा जास्त मिळत असतील इतर कोणत्या अन्य योजनेमधून, तर तुम्ही सुद्धा या योजनेसाठी अपात्र आहात, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेच्या अपात्रता नियम खूप आहेत, परंतु मी तुम्हाला आता यामध्ये थोडेफार सांगितले आहेत. ठीक आहे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जातील का, हा प्रश्न भरपूर जणांचा होता, तर आता त्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो. ठीक आहे. तर बघा, सर्वात पहिल्यांदा समजून घ्या, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता नियमावली ठरवली आहे, परंतु अनेक महिलांनी या नियमांचं उल्लंघन करून या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केले आहे आणि त्यांना या योजनेचा लाभ पण मिळत आहे. अशा सर्व महिलांवर शासन लवकरच कारवाई करू शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, मिळालेल्या माहितीनुसार अनेक महिला शासनाच्या इतर योजनामार्फत त्यांना 1500 रुपयापेक्षा जास्त आर्थिक लाभ घेत आहेत व त्याचप्रमाणे अनेक अनेक महिला शासनाच्या पात्रता नियमामध्ये बसत नाही. अशा सर्व महिलांकडून त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले पैसे त्यांना परत करावे लागतील. या संदर्भात सुद्धा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगण्यात आलं होतं. आता बघूया, सरकारवरती डिपेंड आहे मित्रांनो हे पूर्णपणे, कारण की मग असं होणार श्रीमंत बहीण गरीब बहीण असं सुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आता इलेक्शन वगैरे सुद्धा जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आता सरकार याच्यावरती इलेक्शनचा विचार करून किंवा इतर भरपूर गोष्टी आहेत ज्या सर्व गोष्टींचा विचार करून सरकार आता याच्यावरती काय ऍक्शन घेतं त्याच्यावरती पूर्ण गोष्टी डिपेंड आहेत की पैसे माघारी घेतले जाणार का या बहिणींकडून. तर असा भरपूर जणांचा क्वेश्चन होता. तर तुमचा मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुमचे जे काही डाऊट्स होते की आमचे पैसे माघारी घेतले जातील का वगैरे, ते सर्व डाऊट मी या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पूर्ण सगळीकडे शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचेल. ठीक आहे, आता मी तुम्हाला लास्ट परत सांगतो, सरकारवरती डिपेंड आहे की ते यावरती काय ऍक्शन घेतात. आता या संदर्भात अजूनपर्यंत कोणतीही अपडेट आलेली नाहीये ऑफिशियली. तर आता पूर्णपणे बघूया नेक्स्ट अपडेट काय येते. जर नवीन अपडेट काही आली ती सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल.